तुमच्या मुलांना नजर लागते का? तर मग हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी Poonam, back to my channel. तुमचं बाळ सारखं चिडचिड करते का? तुमचं बाळाचं कशातच मन लागत नाही का? तुमचं बाळ अभ्यास पण करत नाही का? तुमचं बाळाला भूकच लागत नाही का? सारखंच बाळ किरकिर करते का? तर तुमच्या बाळाला नजर लागली आहे. तुम्ही थोडा कापूस घ्या, सात लवंग घ्या आणि थोडा कापूर घ्या आणि हे घेतल्यानंतर तुमच्या बाळाच्या डोक्याच्या उजव्या दिशेनं तुम्ही सात वेळा ते फिरवून घ्या आणि असं केल्यानंतर फिरवून घेतल्यानंतर सात वेळा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर उजव्या कोपऱ्यात ते जाळून टाका. असं केल्यानंतर तुमच्या बाळाला भूक लागेल, तहान भूक लागेल, बाळ चिडचिड करायचं कमी होईल आणि बाळाची प्रकृतीत सुधारणा होईल. असं केल्यानं तुमच्या बाळाला नक्कीच फरक पडेल. तर हे तुम्ही करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय Swami Samarth. Thanks for watching.